नमस्कार. ज्या पद्धतीनं maharashtraच्या राजकारणातल्या घटना घडतायत, ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे तातडीनं दिल्लीला गेलेत आणि ज्या पद्धतीनं पुढच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षपातीपणाचा आरोप त्यांच्याकडनं गुप्त पद्धतीनं का होईना होतोय की महायुतीमध्ये काहीतरी बिनसलंय अशा पद्धतीनं आणि काहीतरी बिन बिनसवण्यासाठी प्रयत्न कदाचित भाजपच्या टीमकडनं केले गेलेत का, या संदर्भानं सुद्धा चर्चा झाली आहे. आणि मोठ्या प्रमाणावर ते जे सांगतायत मीडियाला ते वेगळं आहे आणि जे घडलंय, पन्नास मिनिटं चर्चा ही फक्त काही बांधणीची होत नाही हो. पन्नास मिनिटांची चर्चा म्हणजे काहीतरी खूप मोठं आहे, कदाचित ते सांगता येत नाही, पण एक संदर्भ देईन की तीन एक वर्षापूर्वी ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंना सोडून ते इकडे आलेत आणि ज्या पद्धतीनं ठराविक मर्यादेत काळात त्यांची एक लोकप्रियता वाढली, पण आता मुळात प्रश्न हा आहे की एकनाथ शिंदे या सगळ्या टप्प्यामध्ये स्वतःला मॅच्युअर राजकारणी या पद्धतीनं त्यांची ब्रँड इमेज ती मेंटेन ठेवतील का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरी महत्त्वाची दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की आता एकनाथ शिंदेंची जर पायघसरण जर महायुतीतून होत असेल तर ते नेमकं काय करतील, त्यांच्यासमोर असलेले पर्याय नेमके काय आहेत? कारण एकीकडे फडणवीस सरकारमध्ये फडणवीस ही एक ब्रँड इमेज आहे, म्हणजे एक साध्या माणसांचा विचार जरी केला तरी सुद्धा फडणवीस ही एक ब्रँड इमेज आहे. maharashtraमध्ये त्यांच्या नावावर बऱ्याच चांगल्या गोष्टी किंवा बऱ्याच गोष्टी बी जे पी मोठ्या प्रमाणावर मांडतं. पण दुसरीकडे आत्ताच्या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीनं पार्थ पवारांचं प्रकरण झाल्यानंतर अजित पवारांवर मोठ्या प्रमाणावर एक संशय, म्हणजे संशय म्हणजे राजकीय दृष्टिकोनातनं की महायुतीमध्ये अजित पवारांना आता तितकं स्थान राहील का, की ज्या पद्धतीनं ते काम केलंय, ज्या पद्धतीनं आताच्या रिसेंट घटना झाल्या. आणि दुसरी महत्त्वाची जर गोष्ट विचार केली तर या सगळ्यामध्ये एकनाथ शिंदेंचा रोल महत्त्वाचा ठरत असताना त्यांना पाय उतार त्यांच्या घराजवळच किंवा त्यांच्या होम ग्राउंडवर म्हणजे ठाण्यात केलं जातंय, नंतर मग कोकण किनारपट्टीपर्यंत ते करण्याचा प्रयत्न भाजपकडनं सुरू आहे का, हाही एक प्रयत्न आहे. आता मला इतकंच सांगायचं आहे की या सगळ्या वर्तुळामध्ये नेमकं जे होतंय त्यापेक्षा जी वेळ राजकारणाची असते ती कधीही एक संत राहत नाही, कधी कुणाचा काळ सुरू होईल कधी कुणाचा संपेल हे जनता ठरवते. जसं बिहार निवडणुकीमध्ये अनेकांना प्रशांत किशोर फॅक्टर मोठा वाटला पण ग्राउंडवर तो इतका मोठा नव्हता, तसा त्याच पद्धतीनं सोशल मीडियावरचा फॅक्टर आणि आतला जो जनमानसांमधला फॅक्टर आहे हा प्रत्येक वेळी बदलत असतो. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीत त्याचा एक उहापोह आपल्याला येईल. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा.